मुंबई विधानभवन येथे जलसंपदा विभागाच्या विविध विषयाबाबत राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर व दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी उपस्थित राहून मंत्री महोदयांच्या बरोबर चर्चा केली. तसेच कडवी नदीवर सावे तालुका शाहूवाडी गावच्या हद्दीतून जुळेवाडी खिंडीत पाणी उपसाद्वारे उचलून बंदिस्त पाईपलाईनद्वारे लाभ क्षेत्राबाहेरील गावे उदाहरणार्थ गोगवे, बजागीवाडी, करंजोशी, आरुळ, आंबर्डे, ओकोली, करपेवाडी, परखंदळे, सावर्डे, सोनपोडे, शित्तूर, साळशी, पिशवी, सुपात्रे, खुटायवाडी, बोरिवडे, आवई, नावली, जेऊर, आपटी, बोरपाडे व इतर गावे येथील जवळपास 5000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याकरता शासकीय खर्चाने उपसा सिंचन योजना राबवून बंद पाईपद्वारे पाण्याचे वितरण व्यवस्था करावी अशी मागणी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. तसेच वारणा नदीवरील खोची तालुका हातकणंगले येथील कोप बंधाऱ्यातून रामलिंग पठार येथे पाणी उपसा करून हातकणंगले तालुक्यातील आळते, तारदाळ, मजरे, नरंदे, नेज, कुंभोज, सावर्डे, कापूरवाडी, मिणचे, तासगाव, मौजे वडगाव, अतिग्रे, चोकाक, मनपाडे, आंबपवाडी, संभापूर, रुई, साजनी, तिळवणी, रुकडी, हेरले या नागाव तसे गावच्या परिसरात येणाऱ्या अंदाजे 10,000 हेक्टर सिंचनापासून वंचित क्षेत्रास शासकीय उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून बंद पाईपलाईनच्या माध्यमातून सिंचनासाठी पाणी देण्यात यावे अशी ही मागणी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर व दलित मित्र अशोकराव माने बापू यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. तसेच या दोन्ही मागण्यांच्या संदर्भात राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासन स्तरावर प्रस्ताव सादर करून शाहूवाडी व हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून लागेल ते सहकार्य करण्याची संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव दादा पाटील पेरिटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सचिव यांच्यासह जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते.